सोडून या भक्तान बाबाजी चालले शिवलोका.
निस्सीम भक्ती करणाऱ्या भक्ताला जर त्याच्या गुरूंचा विरह सहन करावा लागला तर त्याची अवस्था आपण व्हिडिओमध्ये बघू शकतोय. पाण्या वाचून तडफडणाऱ्या माशासारखी त्याची अवस्था होते आणि असंच काहीसं भावनिक दृश्य आज बघायला मिळालंय. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचा महानिर्वाण प्रसंग आठवताना परमपूज्य सेवागिरीजी महाराज आणि परमपूज्य बाबाजींना अश्रू अनावर झाले. आपण बघू शकतो सद्गुरू प्रती असलेली ही निष्ठा. नाशिककरांना गेल्या काही महिन्यांपासून देशभरातील अनेक साधू संत महंत यांचा सत्संग लाभतोय. नाशिककरच नाही तर संपूर्ण देशभरात पूजनीय आणि वंदनीय असलेले निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज. माणसाने माणूस म्हणून कसं जगावं आणि देवभक्तीसोबतच देशभक्ती कशी करावी हे ब्रह्मज्ञान देणारे जनार्दन स्वामी. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिकमध्ये जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचा काल सातवा दिवस नित्यक्रमाप्रमाणे काल अनेक कार्यक्रमांनी भक्तिमय ठरला. यामध्ये जपानुष्ठान, अखंड नंदादीप, नामसंकीर्तन, अभिषेक, हस्तलिखित जपसाधना, एकशे आठ कुंडात्मक कार्यसिद्धी महायाग यज्ञ याचं आयोजन रोजप्रमाणे काल देखील करण्यात आलं. तसेच दररोज सकाळ आणि संध्याकाळ श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांचा सत्संग झाला. त्याबरोबरच रामायणाचार्य हभप श्री समाधान महाराज शर्मा बीड यांचं सुश्राव्य भव्य अशी श्रीराम कथा दररोजप्रमाणे काल देखील झाली. या सर्वाचा हजारोच्या संख्येने भक्तांनी लाभ घेतला. जय बाबाजी भक्त परिवार व कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब गामणे, कार्याध्यक्ष नानासाहेब गामणे यांच्या अथक परिश्रमातून हा भव्य दिव्य असा धर्म सोहळा सुरू होता. काल कार्यक्रमाच्या सातव्या दिवशी दुपारी स्वामी शांतिगिरी महाराज यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
तर संध्याकाळच्या महाआरतीला महाराष्ट्र राज्याचे मंत्री छगन भुजबळ उपस्थित होते. त्यांच्या हस्ते बाबाजींचे पूजन करण्यात आले. त्यासोबतच कैलास मठाचे स्वामी संविदानंद सरस्वती महाराज, नाईन न्यूजचे संचालक व एन डी टी व्हीचे पत्रकार किशोर बेलसरे हे सपत्नीक उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या सर्वांना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शुभाशीर्वाद दिले. तसेच आज रविवार दिनांक चोवीस डिसेंबर आज रोजी या भव्य अशा जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचा समारोप झाला. समारोप प्रसंगी ब्रह्ममुहूर्तावर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी रामकुंड नाशिक येथे गंगा स्नान केले आणि आजच्या धार्मिक विधीला सुरुवात केली. ज्या भाविकांनी जपानुष्ठान महायज्ञ यात भाग घेतला होता त्यांनी आठ दिवस उपवास देखील केले होते. आज महाप्रसादाने अनुष्ठानाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी या सगळ्यांनी उपवास देखील सोडला. महाप्रसादाच्या या कार्यक्रमाला हजारो भाविकांची उपस्थिती लाभली. दरम्यान आज धर्मसोहळ्याच्या या भव्य मंचावर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी जनार्दन स्वामींच्या पादुका घेऊन आगमन करताच भाविकांनी टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात महाराजांचे आणि पादुकांचे स्वागत केले. हा आनंद साजरा करण्यासाठी यावेळी आतिषबाजी देखील करण्यात आली. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या पादुकांचं मंत्रोच्चारात पाद्यपूजन करण्यात आले.
पंधरा वेळा करा, सर्वांनी नमस्कार करा. ओम लक्ष्मी नारायणाभ्याम.
बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील राम मंदिराच्या अभिषेकासाठी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं चौतीस गावांमधून चौतीस विहिरींचे पाणी आणि चौतीस गावांमधून नाण्यांनी भरलेले चौतीस कलश अयोध्येला पाठवण्यासाठी संकलित केले. त्याचे देखील पूजन शांतिगिरी महाराजांनी केले. तसेच आज समारोपाच्या कार्यक्रमासाठी खास जम्मू काश्मीर येथून स्वामी विद्यानंद सरस्वती महाराज यांची उपस्थिती लाभली. सोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीप घुमरे हे या खास कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांचे देखील स्वागत आणि सत्कार यावेळी करण्यात आला. या जपानुष्ठान सोहळ्यात भाग घेतलेल्या सर्वात कमी वयाचा मुलगा आणि मुलीचा प्रातिनिधिक स्वरूपात स्वामी शांतिगिरी महाराज यांच्याकडून सत्कार करत त्यांना शुभाशीर्वाद देण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजन समितीच्या वतीनं वीस फुटाचा भव्य असा पुष्पहार स्वामी शांतिगिरी महाराज यांना अर्पण करत त्यांचे महापूजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याविषयीची अधिक माहिती गामणे डेअरीचे संचालक व जपानुष्ठान सोहळ्याचे कार्याध्यक्ष नानासाहेब गामणे यांनी दिली आहे.
जय बाबाजी. आज चोवीस डिसेंबर श्रीराम धर्मसंस्कार सोहळ्याचा आज सांगतेचा कार्यक्रम पार पडला. खूप सुंदर असा श्रीराम धर्मसंस्कार सोहळा या नाशिक नगरीमध्ये पार पडला. महाराष्ट्रातून, संपूर्ण जिल्ह्यातून सर्व अनुष्ठानार्थी यज्ञवाले आणि आज आपल्या काशी इथून भवानीजन यतीजी महाराज यांचीही उपस्थिती होती. आज दुपारी तीन वाजता सर्व कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व नाशिककरांना जय बाबाजी.
दरम्यान या भव्य अशा कार्यक्रमात जय बाबाजी भक्त परिवाराच्या पूजा सामग्री खरेदीच्या स्टॉलवर देखील भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली दिसून आली. अशा पद्धतीने आठ दिवसात लाखोंच्या संख्येने भक्तांना या धर्म सोहळ्याचा कृपाप्रसाद लाभला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.
जनार्दन स्वामी महाराज की.